हाय मित्रांनो, नमस्कार, जय भीम, जय शिवराय. तर आजचा ब्लॉग आहे आपल्याला चालू करायचा आहे. खूप दिवस झाले ब्लॉग बंद केले होते मी, असंच कंटाळा येत होता आणि काम वगैरे चालू होते. तर म्हणजे शॉर्ट व्हिडिओ होते म्हणून म्हटलं थोडं दिवस नाही का जरा ब्लॉगिंग बंद करा, कारण टाईमच नव्हता. टाईम नव्हता म्हणजे टाईम कसं घरातले कामं वगैरे करत होते, त्यामुळं ब्लॉगिंग काढत नव्हते, बाकी काय नाही. तर आजच्यापासून सुरुवात करते. तर आज स्वयंपाक करायला लागले बघा, बघू शकता अंडे उकडायला ठेवलेले आहेत मी. तर अंडा कढी आणि साधी चिकनची बिर्याणी करते, म्हणजे काय कुकरमधली मग. हां, आज रविवार आहे ना, तर बघा मम्मा झोपली आहे, बघू शकता तुम्ही. हाय कर. तर मोबाईल मीच पकडले, तर थोड्या टायमात येईल. तर अंडे उकडायला लागलेत आणि मसाला पण मी वाटून घेतले याच्यात. बघा कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर, आलं लसूण, म्हणजे भरपूर टाकले आलं लसूण. तर हेच मसाला मी दोन्ही म्हणजे बिर्याणीसाठी पण यूज करणार आहे. आणि थांबा गॅस बंद करते. गॅस बंद केले. अंडे ऑलमोस्ट खूप उकळले, कारण जास्त वेळ पण उकळलं ना तर चांगलं नाही लागत अंडा, म्हणजे मऊ मऊ लागतं, कडक नाही लागत असं. त्यामुळं दहा पंधरा मिनटं उकळ पंधरा मिनटं झाले असेल, दहा मिनटं म्हणले आणि दहा पंधरा मिनटं झाले माझं. तर असं झालेलं आहे. तुम्ही दहाच मिनटं अंडा उकडत जावा. आणि चला मग सुरुवात करू. तर हे बघा अंडे एवढे उकळले मी, किती टोटल दहा अंडे आहेत, जे दोन्ही टायमाचे आहेत. आणि हे मसाला वाटून घेतले, बघू शकता तुम्ही. तर चला आता करू भाजी. पहिलं अंडे सोलून घेते मी आणि इथं चिकन पण मॅग्नेटला लावते. हे बघा चिकन धुतले, आता पहिलं मीठ टाकते, त्याच्यानंतर मसाले. हे बघा म्हणजे दोन चमचेच पकडा. आणि हळद टाकते थोडंसं, आणि हे मसाला. हे अंडा कढीसाठी पण हेच वापरणार आहे. हे इथं कमी वापरते, जास्त नको. बघा दही आणले का दादाने? दही आणलं नाही वाटतं. चला दही नाही आणलं, चला जाऊ द्या. लिंबू कापते मी, लिंबू आहे आपल्या घरात, दोन आणते. तर बघा लिंबू पिळायला लागले. दही किंवा लिंबू नसलं तरी चालेल, असं काही नाहीये, पाहिजेलच आहे माझ्याकडे म्हणून टाकायला लागले.
बघा झालंय, ठेवून टाकते आणि कांदा टमाटर कापते आणि अंडे सोलून घेते. आणि हे मसाले डायरेक्ट सगळं वाटलेलं याच्यात, कांदा टोमॅटो सगळं आहे बघा. मसाला डायरेक्ट टाकते, ते उडतंय. मोठा चमचा असले की परवडतं. मस्त आहे ना मसाला आहे ना, हे करून घ्यायचं. बिर्याणीसाठी कापलेले. तर बघा मसाला टाकायला लागले मी, दोनच चम्मच टाकते आणि थोडीशी हळद, हळद टाकावं लागेल ह्याच्यात आता. आणि हे अंडे टाकून टाकायचे बघा. आणि आता पाणी टाकावं लागेल. तर हे मसाला धुवून आता टाकणार आहे मी पाणी. सिंपल आहे अंडाकडी, एवढं काही हे नाही. थोडा रस्सा करणार आहे मी. हे उकळलं ना म्हणजे तुम्हाला आता मसाला वाटत, आता एवढं काय वाटणार नाही. बघा घट्ट झाले, थोडं पातळ करते. त्याच्यात कांदा टोमॅटो जास्त आहे ना त्याच्यामुळं. आता इकडं बिर्याणीची तयारी आहे.
तेल टाकलंय.
हम्म. ते कसं तेल उडतंय ना म्हणून लांबच ठेवणार आहे आता मी. का तेजपत्ता टाकते.
आणि इकडं भाजी उकळायला लागली. हे बघा, एका ह्याच्यातच ठेवते मी. दोन हिरवी विलायची, थोडीशी काळी मिरी टाकते. बघा कांदा लाल झालाय. माझं कसं साधा सिंपलच असतो स्वयंपाक, लय मसालेदार नसतो. तर बघा अंडा कढी पण ऑलमोस्ट झालाय आपला. आणि चिकन टाकायचं, दहा मिनिटं शिजवून टाकायचं फक्त. मीठ वगैरे टाकलेलं आहे याच्यातच. एक दहा मिनिटं ठेवायचं झाकण मारून, तर तांदूळ वगैरे धुवून घेते मी, शिजते चिकन. तर बघा तेल सुटूस तर मी मस्त शिजवलेलं आहे. हे बघा बरोबर दहा मिनिटं चिकन चांगलं शिजवून घेतलं ना, त्याच्यात मग हे राशनचे तांदूळ आहेत बरं का. तर आता भात बनवते, साधा सिंपल, काहीच नाही, फक्त कांदा टमाटा आणि कोथिंबीर पुदिना आणि अद्रक लसूणचा पेस्ट आणि बिर्याणी मसाला टाकला. तर आता याच्यात पाणी टाकते, अजून थोडं पाणी टाकावं लागेल. पहिले तांदूळ टाकते. महाराज आले का? झोपलं होतं काय? तर बघा पाणी, म्हणजे जसं आपल्याला पाणी पाहिजे तसं. तर मीठ वगैरे टाकलेलंच आहे ऑलमोस्ट सर्व. थोडंसं तूप टाकू आपण. तर हे बघा थोडंसं तूप टाकते.
काय होतं, तूप टाकलं ना जरा टेस्टी टेस्टी लागतं. आणि पुदिना टाकते थोडंसं वरनं, हे घासायला घेते भांडे. पुदिना टाकलं ना तरच बिर्याणी वाटतं बरं का, नाही तर बिर्याणीला चवच नाही. पुदिन्याचा जो वास येतो ना मस्तपैकी एक नंबर. तर एवढंच टाकणार आहे, जास्त नाही. तर हे बघा पुदिना बघू शकता, मस्त वाटतं का नाही, कलर आले बिर्याणीला, बघू शकता तुम्ही. झाली आपली बिर्याणी. बघा किती वेळ लागला, मला तर टाइमच नाही लागत. चला तर भाजी झाली, भात झाला आणि आता चपात्या करते. थोडे चपात्या झाले की झालं माझं. तर मला नाही का ह्याच्यावर करायची सवय, पोलपाटवर नाही जमत मला, त्यामुळे ह्याच्यावरच करते मी चपाती. ह्याच्यावर कसं कसंही लाटा, आपली मर्जी. झाली चपाती, बघा झाली आपली चपाती. चपाती आपली मोठी असते, तुम्हाला तर माहिती आहे. थोडं भात झाले की झालं मग. चपातीला काहीच वेळ लागत नाही, पटापटा पटा चपात्या होतात. बघू शकता झाले का नाही चपाती. चला मग चपात्या करून घेते मी.
तर बघू आपल्या कुकरमधली बिर्याणी कशी झाली, तुमच्या समोरच खोलते. बघा मस्त झालेली आहे कुकरमधली बिर्याणी. चला मग खायला घेते मी. मला तर खूप म्हणजे खूप बिर्याणी आवडते. साधा सिंपल एक नंबर बिर्याणी. बघू शकता वास पण लय मस्त यायला लागले, इतकं सुंदर वास यायला लागले. काय करू मी, दम काय धरवत नाही मला. तर या खायला तुम्ही पण. हम्म, मस्त झाले, पण गरम खूप आहे. वासानेच खाऊशी वाटते.